बातमी नाशिकमधून आहे. नाशिक हिंसाचार प्रकरणी नाशिक पोलीस ऍक्शन मोडवर आलेत. आरोपींची धरपकड सुरूच असून आतापर्यंत अडतीस जणांना अटक करण्यात आली आहे. हिंसाचार प्रकरणी राजकीय कनेक्शन उघड झालेलं आहे. एमआयएम शहराध्यक्ष मुख्तार शेखला बेड्या ठोकण्यात आल्यात. तर गुन्हा दाखल होताच काँग्रेस पदाधिकारी हनीफ बशीर, ठाकरेंच्या शिवसेनेच्या निलोफर शेख आणि शरद पवार गटाशी संबंधित आरिफ हाजी हे not reachable झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, या नाशिक हिंसाचार प्रकरणी आता राजकीय कनेक्शन उघड झाल्याचं कळतंय, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास नाशिकच्या पखाल रोड परिसरामध्ये हिंसाचार हा घडलेला होता. दगडफेक झाली होती, त्यामुळे तणाव हा निर्माण झालेला होता. पोलिसांवरती देखील दगडफेकी करण्यात आल्यामुळे जवळपास एकवीस पोलीस अधिकारी कर्मचारी हे जखमी झालेले होते. यानंतर आपण बघितलं तर दुसऱ्या दिवशी पहाटे ती दर्गा देखील हटवण्यात आली होती आणि आपण आज देखील जर बघितलं तर इथे सध्या आज पण म्हणजे आज तिसरा दिवस आहे, मात्र आज देखील इथे वाहतूक ही पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. तणावपूर्ण शांतता आहे, पोलिसांचा कडेकोट पहारा या परिसरामध्ये आहे. दरम्यान एकंदरीतच पोलिसांकडून या घटनेबाबत तपास सुरू आहे. जवळपास पंधराशे जणांविरोधात गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत. यासोबतच सत्तावन्न आरोपी देखील निष्पन्न हे झालेले आहेत. मात्र एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे आता पोलिसांकडून काही तांत्रिक पुरावे असतील, मोबाईल फुटेज असतील, सी सी टी व्हीच्या आधारे तपास हा सुरू आहे आणि त्याच आधारे आरोपींची धरपकड देखील केली जाते. आतापर्यंत अडतीस आरोपी हे अटक करण्यात आले आहेत. परवापर्यंत हीच आकडेवारी जी आहे ती दहा होती. त्यानंतर पुन्हा एकदा काल रात्री आठ जणांना अटक ही करण्यात आली. याआधी देखील अनेकांना ताब्यात हे घेण्यात आलं होतं आणि ही संख्या आता अडतीसवर जाऊन पोहोचलेली आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे यामध्ये आता राजकीय कनेक्शन देखील उघडे झालेले आहेत. काल रात्री एम I एमचे जे शहराध्यक्ष नाशिकचे मुख्तार शेख त्यांनाही अटक झालेली आहे. यासोबतच दोनच दिवसांपूर्वी जे महाविकास आघाडीशी संबंधित नेते आहेत, ठाकरे गट असतील, काँग्रेस असतील, यासोबतच शरद पवार गटाशी संबंधित जे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्या तीन जणांवरती गुन्हे हे दाखल झालेले आहेत. ते सध्या not reachable झालेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे आता नाशिक पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत, आरोपींची धरपकड सुरू आहे, पुरावे गोळा केले जात आहेत, सर्व तपास सुरू आहे. तर दुसरीकडे आता राजकीय कनेक्शन देखील यामध्ये उघड झाल्यामुळे कुठेतरी आता खळबळही उडालेली आहेत. यामध्ये आता या आरोपींना तर अटक ही केली जाते, मात्र एम I am शहराध्यक्ष जो अटकेत आहे त्याचा नक्की यामध्ये काय सहभाग होता, त्याची नक्की या गुन्ह्यामध्ये कशा प्रकारे भूमिका होती हे अद्याप पोलिसांकडून याबाबत सांगण्यात येत नाहीयेत. मात्र एकंदरीतच आता पोलिसांचा तपास हा सुरू आहे. यामध्ये आरोपींची धरपकड ही केली जाते.
निश्चितच प्रांजल, त्यामुळे या प्रकरणी आता आणखी काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.